सेलू तालुक्यातील धनेगाव येथे एका अठ्ठावीस वर्षीय विवाहितेने मागील बारा वर्षापासून तिला असलेल्या आजारामुळे सतरा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता धनेगाव शिवारात असलेल्या विलास सुकानंद कटारे यांच्या विहिरीत उडी मारल्याने मरण पावली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील धनेगाव येथे विवाहिता सारिका प्रमोद जीवने वय अठ्ठावीस वर्ष हिने मागील बारा वर्षापासून तिला असलेल्या आजारास कंटाळून धनेगाव शेतशिवार परिसरात विलास सुकानंद कटारे यांच्या विहिरीत उडी मारल्यामुळे मरण पावली. घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगेर यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत ग्रामस्थाच्या सहकार्याने विहिरीबाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. सखाराम प्रमोद जीवने याने दिलेल्या माहितीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. काही महिन्यापूर्वीच या विवाहितेचे वडील प्रमोद जीवने यांचे शेतात सर्पदंश झाल्याने निधन झाले होते. या आघातातून सावरण्यापूर्वीच पुन्हा ही घटना घडल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत.